नमस्कार दर्शक, marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. सत्ता स्थापन झाली, मंत्रिमंडळ स्थापन झालं, मुख्यमंत्री एक, दोन उपमुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभलेले आहेत. केंद्र आणि राज्य हे एकाच पक्षाच्या एकाच विचारधारेच्या सत्तेखाली आहेत. महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत आणि केंद्रात प्रधानमंत्री मोदी. भारतीय जनता पार्टीचा पगडा या देशावर असल्यासारखा आहे आणि त्या आडून वेगळ्या संघटनेचा. देशामध्ये कायदा सुव्यवस्था, राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राहील यासाठीचे प्रयत्न नेहमी राजकारणी सोडून इथल्या समाजकारणी लोकांनी करायचे आणि राजकारण्यांनी त्याचं राजकारण करायचं. हेच होत आले आजपर्यंत आणि आत्ताही तेच होत आहे. केंद्रामध्ये काल अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला आणि त्यानंतर काँग्रेस यांना कोलीत मिळालं, त्यांनी सभागृह हादरवून सोडला. इकडे महाराष्ट्रातही तसंच झालं. याच घटनेवरून महाराष्ट्रातल्या सभागृहामध्ये सुद्धा गदारोळ पाहायला मिळालेला आणि ताज्या दोन घटना घडलेल्या आहेत. परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांची जे आहे ते कोठडीमध्ये मृत्यू झाला आणि दुसरीकडं संतोष देशमुख या तरुण सरपंचाची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या दोन तीन घटनांवरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना घेरण्याचा प्रयत्न केला आहे. मागच्या तीन दिवसांपासून सभागृहामध्ये याच गोष्टीवर चर्चा केली जाते आणि सत्ताधाऱ्यांना नाईलाजानं आज उत्तर द्यावं लागणार आहे. देवेंद्र फडणवीस या प्रमुख घटनांवर आज उत्तर देत आहेत. थेट जाऊयात सभागृहामध्ये, अधिवेशन सुरू आहे.
लक्षात घेऊन जर तुम्हाला खऱ्या अर्थानं न्याय पाहिजे असेल तर मला वाटतं या विषयामध्ये राजकारण न आणता या बाबतीमध्ये जरा गांभीर्य तरी ठेवा अध्यक्ष महोदय, अशी आपली आपल्या या निमित्तानं आपल्याला विनंती आहे.
अध्यक्ष महाराज, मी गांभीर्य ठेवूनच बोलतोय. अध्यक्ष महाराज, भविष्यात या घटना होऊ नये हा माझा यामागचा उद्देश.
नाही, आपण सरकार ह्या गोष्टी यांच्या पाठीमागे आहे हे रेकॉर्डवरून काढण्यात यावं.
अध्यक्ष महाराज, आता माझा उद्देश नाही नाही माझा ऐकून घ्या ना अध्यक्ष महाराज.
दुसरा मुद्दा, आपण सकारात्मक चर्चा करा. निश्चित जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत आपण मागणी करता इथपर्यंत बरोबर.
नाही आपण काय रेकॉर्डून काढायला लावलं होतं?
सकारात्मक चर्चा करावी.
अच्छा, तेवढंच काढायचं ना. अध्यक्ष महाराज, माननीय ज्येष्ठ मंत्री महोदय माननीय ज्येष्ठ मंत्री महोदयांनी राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी जी काही भूमिका मांडली अध्यक्ष महाराज, म्हणून मी पावसाळी अधिवेशनामध्ये जी भूमिका मी मांडलेली होती हिरानंदानीच्या बाबतची, जयभीमनगरची, त्याचा उल्लेख मुद्दामून केला.
एस I टीची इन्क्वायरी आपण लावली. एस I टीच्या इन्क्वायरी नंतर हिरानंदानी पोलीस आणि महानगरपालिकेचे लोक त्याच्यात इन्व्हॉल्व आहे. एस I टीने सांगितलं का कारवाई केली आपण, का त्या मागासवर्गीयांना न्याय दिला. अजूनपर्यंत कुठलाही मागासवर्गीयांना न्याय दिला नाही. पवईतली घटना, मुंबईतली, जिथं सरकार राहते, आपल्याला माहित आहे काल नागपूर शहरामध्ये नकाबपोश लोकांनी एका घरामध्ये घुसून त्याच्या घरातले चौदा लाख रुपये घेऊन गेले. आता अधिवेशन चालू आहे. आणि राहिलं वाजेचा इश्यू, तर परमवीर सिंग कुठं आहेत, काय झालं, त्याच्यावर चर्चा होऊन जाऊ दे एकदा, आपण त्याच्यावरही बोलू, त्याच्यावरही बोललं पाहिजे. परमवीर सिंगला कुठं ठेवलं होतं, तो कुठं आहे, त्याच्यावर एक चर्चा झालीच पाहिजे. वाजेचंही काढू आपण. मग ते जो होता मेन कल्पिट, त्याला कसं मारलं गेलं, ते सगळं आपण काढू, त्याच्यावरही चर्चा करू. आपल्याला काही अडचण नाही. आपली, कारण आपली दोघांची लाईन तीच नाहीच आहे. आपली लाईन एकदम सरळ आहे. महाराज चांगला राहिला पाहिजे. आपल्याला गुंडाइझमला कुठेही सपोर्ट करायचा नाही, ही भूमिका तुमची आमची सारखीच असली पाहिजे. पण मी या निमित्तानं सांगतो की कोम्बिंग ऑपरेशन जे झालं अध्यक्ष महाराज, मी मुद्दाहून त्या प्रश्नावर येतो आहे. अध्यक्ष महाराज, तुम्ही पाहिलं का पोलिसांनी कसं लाठीचार्ज केला? ते व्हिडिओ आपल्याकडेही पण आलेत अध्यक्ष महाराज, आपण बघा एकदा. जनावराला सुद्धा त्या, त्या पद्धतीने मारलं जात नाही, त्यालाही आजकाल ॲनिमल ऍक्ट आहे. माणसांना त्या पद्धतीनं, महिलांना त्या पद्धतीनं मारलं गेलं. पोलिसांनी स्वतः ॲटोचे फोडलेत काच, दुकानाचे काच फोडलेत, पोलिसांनी फोडलेत. तर पोलिसांचा गुंडाराज असं म्हणू आपण? पोलिसांचा, पोलिसांवर कंट्रोल कोणाचा? कोणी लाठीचार्ज करायला लावला? कलेक्टर म्हणतो मी लाठीचार्ज करायला सांगितलं नाही. एस पी सुट्टीवर होते, कोणीतरी चार्ज मध्ये होते तिथं ॲडिशनल एस पी, तर म्हणतो मला माहीतच नाही कोण तिथं आय जी गेलेत, कोणी लाठीचार्ज करायला लावला, सरकारने लावला. मी मुद्दामून तुम्हाला एक गोष्ट सांगितलं विखे पाटील साहेब, चुकून गृह खातं तुमच्याकडे आलं तर तुम्ही तुम तुम्हालाही होईल अभ्यास त्याचा. मी आपल्याला सांगतो की कुठलीही घटना असो, कुठलीही घटना असो, त्या घटनेला चार तासाच्या आत आपण त्याला थांबवलं नाही आणि ती घटना झाल्यानंतर तिच्यात लाठीचार्ज करणं, कोम्बिंग ऑपरेशन करणं हे सरकार प्रायोजित असतात असं त्याला म्हटलं जातं. वेळेस तिला अडवलं पाहिजे हीच त्याच्यातली भूमिका असते. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये दलितांवर होणारा अन्याय, अत्याचार त्याच्या वेदना आहेत महाराष्ट्रामध्ये सगळीकडे. आणि हरण्याच्या याच्यामध्ये मी राज्यपाल राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणावर मी बोलणार, त्याच्यावर आपण ते नंतर चर्चा करू. पण अध्यक्ष महाराज, जी घटना झालेली आहे हे खऱ्या अर्थाने या घटनेचा जेवढा निषेध केला पाहिजे तेवढा कमी पडेल. अध्यक्ष अध्यक्ष महाराज, का बेगुन्हावर तुम्ही गुन्हे दाखल केले? निरपराध लोकांवर गुन्हे दाखल का केले? सोमनाथ सूर्यवंशीला तो तो फक्त व्हिडिओ काढत होता, रिअलिटी मांडत होता. आपण पाहतोय की खूप लोक व्हिडिओ काढतात आणि मग सोशल मीडियावर टाकतात. सो सोमनाथ सूर्यवंशी हा त्या ठिकाणी पोलीस जे लाठीचार्ज करत होता त्या लाठीचार्जाचं आणि जे कोम्बिंग ऑपरेशनच्या माध्यमातून बेदम लोकांना मारत होते त्याचं ते व्हिडिओ आपल्या मोबाईलवर ते व्हिडिओ करत होते आणि म्हणून त्याला पकडून पोलिसांनी त्या ठिकाणी त्याला बेदम पोलीस कस्टडीमध्ये मारलं आणि पोलीस कस्टडीमध्ये त्याची हत्या पोलिसांनी केली. अध्यक्ष महाराज, मग जेव्हा पोलिसांनी हे कृत्य केलं, तुम्ही अजूनपर्यंत एखाद्या पोलिसाला कारवाई केली नाही, का केली नाही? माझा प्रश्न तो आहे विखे पाटील साहेब, सरकार प्रायोजित मी म्हणत आहे, तुम्ही गुंडाच्या बाजूने आहे, गुंडाराज पोलिसांमध्ये तुम्ही आणलेला आहे, हे नाकारता येत नाही. विरोधक असतील त्याला पोलिसाला सांगतात गुन्हे दाखल करा. तुम्हाला माहितीसाठी सांगतो, तुम्ही विषय काढला म्हणून मी काढणार नव्हतो. हे आता घटना सुरू झाली बीडवाली, या बीडच्या घटनेमध्ये हा जो वाल्मिक कराड नावाच्या माणसाने या दोन चार दिवसामध्ये दोनशे गुन्हे दाखल केलेत लोकांवर. घरी पोलीस जातात त्याच्याकडे, पोलीस स्टेशनमध्ये जायची गरज नाही. खोटे गुन्हे दोनशे लोकांवर गुन्हे दाखल केलेत. अजूनही त्याचं वर्दस्त आहे, शासन तो चालवतो तिकडे. तुम्ही पोलिसांचं संरक्षण दिलेलं आहे त्याला, म्हणून मी तुमच्यावर, मी सरकारवर आरोप करतो, व्यक्तिगत कोणावर करत नाही. सरकार कमजोर नाही, आमचे मित्र देवेंद्र फडणवीस हे सक्षम आहेत, पण ते सक्षम असताना सुद्धा हे जे कारवाई चाललेली आहे, तुम्ही माहिती घ्या, आता तुम्ही सरकार आहात, तुम्ही माहिती घ्या, त्यांनी या दोन दिवसामध्ये दोनशे गुन्हे दाखल केलेत लोकांवर पोलिसांच्या माध्यमातून. कशासाठी गुन्हे दाखल केलेत? काय करतात पोलीस लोक? पोलीस शासनाचा ऐकतात की एका गुंड व्यक्तीच्या? आणि त्याच्या मी गुंड याच्यासाठी म्हणतो आहे की त्यांनी अनेक खून पाडलेत, तीनशे दोन सारखे खटले त्याच्यावर चाललेले आहेत, अनेक केसमध्ये ते आहेत. हे जे मी मगाशी सांगितलं की आंधळे गीते प्रकरणामध्ये त्याच्यातही यांचं नाव आहे.
आणि म्हणून मी सांगत आहे की अजूनही पोलीस प्रशासन आणि ज्या मंत्र्यावर डाऊट आहे ते मंत्री या सभागृहात आलेच नाही. मंत्रिमंडळाची शपथ घेतली त्या दुसऱ्या दिवशी आले, त्यानंतर गायब झाले. आखरी काय चाललेलं बीड जिल्ह्यामध्ये? हे आमदार पण मी पाहत होतो, काल म्हणत होते आमचे जितेंद्र आव्हाड की नाव घ्या, कोण आहे आका, नाव घेत नव्हते, घाबरत होते. ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. विधानसभेचे आमदार सुद्धा घाबरून आहेत. काय जंगलराज लागलेला आहे महाराष्ट्रामध्ये? त्याचा उत्तर पाहिजे आम्हाला. याच्यात राजकारण अजिबात करायचं नाहीये. परभणी हे जे कोमिंग ऑपरेशन करणारी जी पोलीस यंत्रणा होती, जे गुंड्यासारखा वागत होते, त्या निरपराध लोकांना मारत होते, अनेक लोक घायल आहेत. सोमनाथ सूर्यवंशी सारखा लॉच्या विद्यार्थ्याला त्यांनी जिवंत मारलेलं आहे, हत्या केलेली आहे. हे महाराष्ट्रात घडलं नाही पाहिजे दुसऱ्यांदा, हे हे वचन आम्हाला पाहिजे. महाराष्ट्राच्या जनतेला आश्वस्त केलं पाहिजे. आणि म्हणून मी जे आरोप करतो आहे, आरोप नाही, ही वस्तुस्थिती महाराष्ट्रात आहे की ज्या पद्धतीनं हे गुंडाराज या महाराष्ट्रात चाललेलं आहे, हे अडीच वर्षापासून चाललेलं होतं, पण आता त्याचा अंत झाला पाहिजे, हे माझी भूमिका आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी राजकारण न करता माझी भूमिका स्पष्ट आहे की महाराष्ट्र, आम्ही पण अनेक वर्ष या सभागृहामध्ये काम करतोय, कधीच पाहिलं नाही या महाराष्ट्रामध्ये विधानसभेचे आमदार सुद्धा घाबरून आहेत, नाव घ्यायला तयार नाहीत. एवढी दहशत या महाराष्ट्रामध्ये आम्ही कधी पाहिली नाही. नव्याण्णव मध्ये आम्ही आलो तर अनेक अरुण गवळी सारखे खूप लोक आले होते या सभागृहात. उद्या वाल्मिक जराड कराड पण इकडे यायला तर काही नवीन नाही होणार. नव्याण्णव मध्ये आपण पाहिलं त्यावेळेस ते अरुण गवळीच्या जवळ कोणी बसायला पण तयार राहत नव्हते. असं आपल्याला काय करतो बाबा, त्याच्याकडे आपणच पाहत होतो सगळेजण. मी आपल्याला या निमित्तानं सांगतो की आपल्याला महाराष्ट्राचं जे पाच